जय छत्रपती शिवराय. तर मंडळी, तुम्हाला थोडीशी कल्पना आलीच असेल की व्हिडिओ कुठला आहे. हो, महाबळेश्वर येथे गेल्यानंतर तुम्हाला पहिला सर्वात मोठा प्रश्न असतो की राहायचं कुठं आणि जिथे राहणार आहोत तिथे सर्व्हिस चांगली मिळेल का, तिथे जेवण कसं असेल, राहण्याचं ठिकाण कसं असेल आणि ते सर्वांना आवडेल का. तर यासाठीच मी आजचा हा व्हिडिओ घेऊन आलेले आहे.
अरण्यगिरी फार्मस्टे रिसॉर्ट हे सातारा जिल्ह्यातील महाबळेश्वर तालुक्यामध्ये तापोळा या ठिकाणी कोयना धरणाच्या बॅकवॉटरवर वसलेलं एक छोटंसं रिसॉर्ट आहे. सदर रिसॉर्ट हे साधारणपणे दहा एकर शेताच्या मध्यभागी एका शेतकरी कुटुंबाने चालवलेलं रिसॉर्ट असं आहे. या रिसॉर्टमध्ये आपल्याला स्विमिंग पूल, इनडोअर गेम्स तसेच गार्डनमध्ये खेळण्याकरता सुसज्ज अशी मोकळी जागा आणि शेतामध्ये फिरण्याचा आनंद या सगळ्या ॲक्टिव्हिटी करता येतात. सदर रिसॉर्ट हे नदी शेजारी असल्यामुळे नदीकाठी फिरायला जाणं तसंच बोटिंगचा अनुभव घेणं ह्या सगळ्या ॲक्टिव्हिटीसुद्धा ह्या रिसॉर्टमधून आपण करू शकता. सदर रिसॉर्ट हे महाबळेश्वरपासून साधारणपणे एक तासाभराच्या अंतरावरती तसेच साताऱ्यामधून साधारणतः दीड तासाच्या अंतरावरती आहे. या रिसॉर्टमध्ये भरपूर अशी मोकळी जागा असल्यामुळे आणि आजूबाजूला असणारं अतिशय निसर्गरम्य असं वातावरण आणि शांतता हा आपल्याला शहराच्या वातावरणापासून एक वेगळाच अनुभव देतं. इथं आल्यानंतर आपण एक वेगळाच अनुभव घेऊन जाता की ज्यामुळे आपण शहराच्या दगदगीपासून पूर्णपणे वेगळे झालेला असतो. तर कधी येताय तुम्ही ह्या शांततामय अशा ठिकाणी एका वेगळ्याच चवीचा अनुभव घेण्याकरता? सदर रिसॉर्टमध्ये आपल्याला जेवणामध्ये सुद्धा शाकाहारी, मांसाहारी आणि चायनीज पद्धतीचे पदार्थ बनवून दिले जातात. अतिशय रुचकर असं हे जेवण एका शेतकरी कुटुंबाने बनवलेलं असतं आणि त्या शेतकरी कुटुंबाकडूनच त्याची सर्व्हिससुद्धा दिली जाते. हा एक वेगळा अनुभव रिसॉर्टमध्ये आल्यावर आपल्याला या ठिकाणी घेता येईल. आपल्याला लवकरच या रिसॉर्टमध्ये आलेलं पाहायला आम्हाला नक्कीच आवडेल. धन्यवाद.
तर तुम्हाला मी सध्याचे रेट सांगते त्यांचे, याच्यामध्ये बदलही होऊ शकतो, पण तुम्ही इथे जाण्या अगोदर हे जे ओनर आहेत तर त्यांच्याशी संपर्क साधा, म्हणजे जाण्यापूर्वी त्यांना कॉल करा, त्यांच्याशी बोला. आत्ता जे मी रेट सांगते तेच रेट आहेत का खात्री करा, किंवा काही चेंजेस झालेत का, आणि तिथली सध्याची म्हणजे त्यावेळेला तुम्ही जेव्हा जाणार असाल तेव्हाची काय परिस्थिती आहे हेही तुम्ही जाणून घ्या आणि त्यानंतर तुम्ही तिथे जा. पण याची मी नक्की खात्री देईन की हे तुम्हाला खूप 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 जास्त आवडणार आहे, कारण इथला निसर्ग तुम्ही व्हिडिओमध्ये पाहताय ना, त्यापेक्षाही प्रत्यक्षात तिथे गेल्यानंतर तुम्हाला खूप जास्त सुखद असा अनुभव मिळणार आहे. तर आता जे रेट्स मी तुम्हाला काही ठराविक सांगते. One cottage room for three people अठराशे रुपये पर पर्सन असणार आहेत. हे पॅकेज स्टे विथ मील म्हणजेच लंच, डिनर आणि ब्रेकफास्ट असं असणार आहे. सेकंड प्लॅन जो आहे तो आहे दोन हजार चारशे नव्याण्णव रुपये per couple, stay with breakfast only, extra person rupees seven hundred per day. आता पाहूया children policy plan. Up to seven years free असणार आहे. आठ ते बारा वर्षांपर्यंत पॅकेजच्या पन्नास टक्के रेट्स पडणार आहेत. बारा वर्षांवरील सर्व मुलांना फुल चार्जेस पडणार आहेत ॲज पर पॅकेज. हे जे चार्जेस आहेत हे आत्ताचे आहेत, याच्यात काही बदल होईल न होईल तर तुम्ही याविषयी त्यांच्याकडे एकदा खात्री करून घ्या. जाण्यापूर्वी संपर्क करणे, कॉल करणे, माझा एक तुम्हाला स मोलाचा सल्ला असेल की जाण्यापूर्वी कॉल करा. पण हे जे तुम्ही परिसर पाहताय ना, हा अगदी प्रेमात पडण्यासारखा आहे आणि खूप सुंदर आहे, स्वच्छ आहे, हायजिनिक आहे आणि सर्वांना आवडणारा आहे. तर एकदा नक्की भेट द्या. अरण्यगिरी फार्मस्टे रिसॉर्ट.